नमस्कार मित्रांनो, मी Gully Artist kalpesh आणि आजचा नवीन फायनली आपल्या भावाच्या इकडे आपण आलोय. जरा भाव आपला जरा आता कटिंग विटिंग करतोय. गणेश शेठ जरा आज बोललो करूया जरा एक विरंगुळ. आजचा ब्लॉग म्हणजे नवीन करतोय. एक तर आपल्या आयुष्यात बरेच प्रॉब्लेम्स असतात, ते आपण दाखवत नाही चेहऱ्यावर. आता बाजारात तर आलोय आपण, आता गण्याच्या सलून जवळच.
बोलून दाखव दोन शब्द.
काहीतरी बोलून दाखव, दोन शब्द तर बोल. झाला आता तू पण तेच बोलशील. हा आपला मित्र अजित डिगे. पहिला
देशमुख आणि आमचे कशेंचे आणि इंदापूरचे मास्टर आणि अं, रायगड जिल्हा, ठाणा जिल्हा आणि मुंबई.
नमस्कार मित्रांनो, मी Gully Artist kalpesh आणि आजचा नवीन ब्लॉग घेऊन येतोय. जरा गावावरून स्पेशली ब्लॉग आज बनवायला चालू करतोय. उद्या ekviraaai बीट्सचा प्रोग्राम आहे, सो त्याची सुरुवात आजच करतो, कारण आज जरा हेअर कटिंग करायला आलोय. मार्केटिंग नाही करत, आपला खास शाळेतला मित्र आहे गणेश भोसले करून, त्या दुकानात आलो तर बोललो आज इकडूनच ब्लॉगची सुरुवात करावी. काय बोलताय शेठ? आज गाववाले पण इकडे आले, आपल्या गावचे वगैरे पब्लिक आले जरा, तर तिकडूनच ब्लॉगची सुरुवात करतोय. बघूया आपल्या आता मित्राच्या इकडे आज जरा जरा व्यवस्थित होते. जरा बरेच दिवस झाले केस वगैरे काही कटिंग नाही केली आहेत. आज काय भाऊजींकडे काय सध्या हाऊसफुल आहे, त्यामुळे आज काय आमच्या गणेश शेठकडे आलोय. बघूया पुढचा प्रवास वगैरे कसा होतोय. आज डायरेक्ट तीन दिवसाचा मोठा ब्लॉग शूट करेल, बघूया आपण. फायनली आपल्या भावाच्या इकडे आपण आलोय. जरा भाव आपला जरा आता कटिंग विटिंग करतोय. गणेश शेठ जरा आज बोललो करूया जरा एक विरंगुळ. आजचा ब्लॉग म्हणजे नवीन करतोय जरा. बोललो मी काय म्हणजे एक आपल्या याच्यामध्ये करतो जे दैनंदिन जीवनात गावी आलो तर जरा छोटा आयुष्य आणि छोट्याच ह्याच्यात राहायला आवडतं. आपला शाळेचा खास मित्र आहे गणेश. लाईव्हला वगैरे दाखवलं त्याला, पण आपण कधी असं म्हणजे रिअलिटीमध्ये कधी असं दाखवलं नाही. सो बघूया आता पुढचा प्रवास काय होतो कसा. जरा आज भाऊ जरा आता कसा चिकना बनवतो ते बघूया आपण. चला शेठ, ओके काय, रेडी काय? फायनली केस बिस झालेत, नवीन लोक जरा भावाने गाण्या भावाने आपला आपला गाण्या बघा. गाण्याने काय मार्केटिंगचे पैसे वैसे दिलेत नाही. गाण्या आपला शाळेचा मित्र आणि योगायोग असा की गाण्या आजच बोलला की भावा काहीतरी व्हिडिओ झाली पाहिजे, तर बोललो चला आज तुझ्या तुझ्या इथूनच ब्लॉगची सुरुवात करतो. उद्या बोललो ऑर्डर आहे तर सुरुवात आजच करतो. सो करतो जरा आज गाण्याने हिरो बिरो बनवलं नाही तर पब्लिक बोलेल काय बाबा गली आर्टिस्ट काय आता. पण गाण्या आपला मित्र आहे, ते पैसे बिशे आपण जास्त विचारत नाही कधी किंवा मानत नाही.
गण्याचा आपला एकदम खास मित्रच आहे, गण्याचा काही विषयच नाही का. गण्याला आणि आत्ताच ब्लॉगमध्येच बोलतोय, गण्याने पैसे नाही घेतले तर ह्याच्या पुढे गली आर्टिस्ट कधी परत गण्याच्या दुकानात दिसणार नाही. ब्लॉगमध्येच बोलतोय, आता काय तुम्ही वेगळं समजा नका, डायरेक्ट निघेल घरी मी. आज दिवसात काय शूट करायला भेटली तर नाही तर उद्या डायरेक्ट ऑर्डरची शूट करेल. सो भेटूया आपण डायरेक्ट. केस विस कटिंग करायचा योगायोग आला एवढ्या महिन्याने, दीड दोन महिन्याने झालीत कटिंग. मला तरी आवडली, स्वतःला आवडली. बाकी आता पब्लिक काय बोलेल ते माहीत नाही, पण चांगली केस वगैरे कटिंग केली आपल्या भावाने. गणेश शेठ किती झाले सांगतो, पब्लिकला वाटतं की काय भाऊ मार्केटिंगचे पैसे आहेत की काय, तसं आपला नाही, तुझा तुला पण माहीत आहे. किती आले सांग लवकर, हे घे किती आले ते घे, तसाच मी निघले, किती आले ते घे पटपट. तसंच घालतो. सुट्टी नाही का, सुट्ट्या नाही गेले शेट आपले. बघूया आज, आज जर काही शूट करण्यासारखं भेटलं तर आज करेलच शूट. ब्लॉगची इंदापूर वगैरे फिरलो तर मग आता जाऊन झोपेलच मी. झोप आले थोडीफार, जरा गावी आराम करायला आलोय तर भेटू जरा. गणेश शेठ बाहेर गेलेत, सुट्ट्या आणायला गेलेत, बघूया येतील, एक मिनटं थांबा. गणेश शेठने आपला पेमेंट वेमेंट घेतलाय, काय टेन्शन नाही. निघालो आता आपण. कुणूची गाडी आणली, सो गाडी घेऊनच चाललोय. दिवा आणले कुणूचे. काय नाही आपले हे ठेवू का याच्यावर टॉवेल ठेवू काय गाडीवर तुझ्या? आपण काय एवढा मोठा रायडर नाही की बाबा एक हातात शूट करून एक हातात हे करेल. तुम्ही आता ब्लॉग बंद करतोय, गाडी चालवतोय, घरीच भेटूया आपण. चला फायनली आपण आलोय घरी. आता फ्रेश वगैरे होतोय आणि झोपतोय झोपतोय डायरेक्ट. आता जे काय ते संध्याकाळीच बघेल. उठलो उठलो काही क्रिकेट वगैरे खेळायला तो शूट करेल, नाहीतर मग आपल्याला गावी आलो की एक आराम माझा, माझ्या आयुष्यातला बेस्ट की मी आरामच करतो, जास्त काही कुठे जात नाही. तर डायरेक्ट उद्या ऑर्डरला तरी भेटेल किंवा रात्री क्रिकेट क्रिकेट वगैरे खेळायला बाहेर गेलो तर भेटेल. चला नमस्कार मित्रांनो, मी gully artist kalpesh. त्या दिवशी गणेशच्या इकडचा ब्लॉग काही शूट नाही केला, कारण नंतर बोलतात ना ऑर्डर तर दोन दिवस कंटिन्यू होते, आपण काय वाजवलंच नाही, म्हणजे शूट नाही केला कारण बराच थकलो होतो. आणि कुठे एक तर आपल्या आयुष्यात बरेच प्रॉब्लेम्स असतात, ते आपण दाखवत नाही चेहऱ्यावर. सो काही शूट नाही करायला भेटला. तर तो आजचा ब्लॉग मी आज कंप्लीट करतोय. आज चाललोय स्पेशली नाशिक बाजाच्या ऑर्डरला आणि मी खास चकवा वाजवायला चाललोय. <laughs> हसताय तिकडे कुणाल शेटने एक नाशिक बाजाची ऑर्डर केली आपल्या सगळीकडून. काय दोनशे तीनशे रुपये हजेरी भेटेल, बस झाली ना, सुटले ना खर्चा पाण्याला तरी. <laughs> नाही असं काय नाही, तर मस्करीत बोलतोय, नाही तर लगेच बाबा त्याच्यावर पण मेम्स काढतील पब्लिक <laughs> का बाबा लगेच की अरे हा बाबा दोनशे तीनशे रुपये चकवा जातो. एक मस्करी, पैसा काय आपल्या आयुष्यात विषय नसतो.
प्रॉब्लेम बरेच असतात. बघा आता जरा आता चाललोय मी. मी आपण चकवा घेतल्यात माझ्यासाठी वाजवायला, हे आहे बाकी मी पर्सनली घेतल्यात मागून. तर बघूया आता कच्ची ढोल घेतोय, बसलोय मस्त तयार बियार होऊन, ब्लॉग पण कंप्लीट करायचा. आणि योगायोग असा ना खरा की आज ऑर्डर पण गण्याच्या दुकानाजवळूनच आहे, गण्याच्याच दुकानाजवळून आहे. जो आता बोलतोय ना लाईव्ह शूट करतोय आता गण्याच्याच दुकानाजवळून ऑर्डर आहे. तर बघूया आपण पुढचा आहे. निघालो आम्ही लोक, चला आता बाजारात तर आलोय आपण, आता गण्याच्या सलून जवळच पोचतोय. एक सेकंड, जिथून सुरुवात केली आज गाण्याचा सलूनच दाखवतो तुम्हाला. थांबा जरा. अरे सुरुवात झाली, सुरुवात झाली झाले, सुरुवात झाली. गाण्याला भेटून आलो. हे बघा सुरुवात झाली. बघा आपले आलो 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 गाण्याला भेटून आलो, गाण्याला भेटून आलो. गाण्या वा वा, स्पेशल आज तुला ब्लॉग मध्ये दाखवा लागला हो. आणि त्या दिवशीचा ब्लॉगच कंप्लीट नाही केला. आपला मित्र गाण्या आज परत आलाय भाई, हिरो हिरो बनवून ठेवलास. गाण्या फोनवर बोल, काय म्हणतोय भाई, हिरो हिरो बनवून असं त्या दिवशीचा ब्लॉग नाही कंप्लीट केला बा, आज कंप्लीट करतोय.
काय अजून
मग तुला काय शूटच नाही केले.
काय बोलतो?
काय होतंय गाण्या?
मस्त बाबा.
जरा दुकान दुकान दाखवतोय भावा जरा.
कोण आहे कोण आहे?
अरे कोण आज, अरे येड्या ब्लॉग बनवतोय. काय केलं, भेटूया आपण, बघूया पुढचा प्रवास काय होतोय ते.
ओके बाबा.
फायनली थोडासा एक दोन मिनिटाचा ब्रेक भेटला. आजचे तुम्हाला वादक नाही भेटवले. भावेश भोईर भावकीच, यश भोईर, मनीष भोईर का आले नाही ताशावाले, त्यांच्या जागी आज रिप्लेसमेंटला भावकी पाठवली. यश भोईर आलेत, नावाजलेले प्लेअर हा, मोर्याचे बेस्ट प्लेअर, नावाजलेले मोर्या बीट्समध्ये बाबा वन साईड. भाऊ दाखवतो तू आता, तू नेहमी तुला मस्करी वाटते आता, काहीतरी बोलून दाखव, दोन शब्द तर बोल.
काहीतरी बोलून दाखव दोन शब्द.
थोडा ब्लॉग बनवतो तुझ्यावर मी. काय आता तू ब्लॅक झालाय काय, तू पण ब्लॅक झालाय. हा बघ तुला गाण्या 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 गाण्या. असंच आयुष्यात एक चवांडी असलीच पाहिजे. निघाले वाटतं, चला. मी तर काय झांज वाजवतोयच, मजा करतोय आयुष्याची. काय माहिती परत असेल की नाही तो दिवस, बघूया. मिनटं वाजवलं, दमलो जरा. आपल्याला माहित आहे बिचारे वाजवण्याची काय अवस्था असते. मी तर Keyboard वाजवतो पण वाजवण्याची अवस्था खराब असते. मला तरी माझ्याशिवाय तरी मला वाटत नाही कोणी समजू शकेल.
आपल्या पण समजतं दमलो, जरा चहा प्यायला चाललोय. चहा पितो आणि परत जातो थोडाफार वाजवायला. भेटूया आपण ब्लॉगमध्ये परत पुढे कंटिन्यू राहूया. आमच्या चहाच्या टपरीवर कल्याणकडे आज आमचे बरेच मित्र भेटले. भाऊ नमस्कार, बऱ्याच दिवसांनी भेटले म्हणून वर्षा दीड वर्षांनी भेटलात तुम्ही. हे आमच्या गाववाले अक्षयलकर, नमस्कार. अरे हाय बी तर दाखवा येडे. हा चहा बी जरा पितोय, परत जातो थोडा वाजवायला. भेटूया. आम्ही चहा पितोय आणि समोर पब्लिक काम चालू असतो. पब्लिकचं काम संपून जाईल, संपून पण जाईल चहा संपेपर्यंत. हे बघा पब्लिक दाखवतो. आता काम संपून पण जाईल पाच मिनिटामध्ये. तर पुढची शूट बघतो कशी काय होते ती. भेटूया आपण. चालू आहे अजून, मजा करू, मजा मजा करू. आपला प्रोग्राम संपलाय, डन झालाय ना व्यवस्थित ना? हो. आणि आमचा एक मेन माणूस भेटलाय, ज्याला ना माझ्या व्हिडिओ मध्ये दिसायचं, तो समोरच आहे आज गफलत मध्ये. दोन मिनिटाला भेटू आपण त्याला. माझा खास मित्र आहे तो, गाड्या क्रॉस करतोय तर हेच करेल. थांब जरा, भेटतो मी त्याला. आकाश नमस्कार भावा. आपला भाऊ, आपला गाववाला आकाश राऊत भावा, याने ना त्याशी व्हॉट्सअपवर मेसेज केला आपल्या भावाने की एक व्हिडिओ पाहिजे करून भावावर. झाला आता तू पण तेच बोलशील. हा आपला मित्र अजित डिगे, पहिल्यापासून जे आपले पेट्रोल पंपाला जो आपला पंप आहे, हे सगळे तिकडे कामाला आहेत. कशाने म्हणजे इंदापूरच्या पुढे जो सीएनजी पंप आहे तिकडचे जे पूर्ण स्टाफ आहे आपला आणि खास मित्र आहे ते पहिल्यापासून जे मित्र आहेत. आपला अजित तर लहान मित्रच आपला, म्हणून बोलत दादा येणार म्हणजे भावा मित्रांना सोडून कसं जाणार.
मी बघतोय मगापासून, मी बोललो आता इथे येईल.
भेटूया आपण पुढचा प्रवास. इंदापूर टूर आपली कशी होती ती बघत राहूया. तुम्ही पण मला असाच सपोर्ट करत राहा. बघूया पुढचा प्रवास. जुगाड जुगाड चाललाय नुसता जुगाड, जायचा जुगाड. भावेश भोईर काय ऐकत नाही. अरे बा भावकी बघ. हो काय टेन्शन. चल मग जरा टपरीत जाऊ, चल जरा उसाचा रस. भावा उसाचा रस, आता उसाचा रस प्यायला जायचा. चालेल चालेल चालेल, चला जरा उसा रस बीस पितो जरा, मस्त थंड होतो. बघूया पुढचा प्रवास. इंदापूरच्या स्टँड मध्ये जरा मस्त की उसाचा रस प्यायला आलोय. हो, आणि हा आपला स्टँड इंदापूरचा.
नेहमी आपल्या आठवणीत राहावं असं वाटणार मला तरी. बघा जरा उसाचा रस बीस पितो जरा मस्तपैकी. भेटूया आपण. मस्त थंड थंड होते जरा इंदापूरमध्ये. तसं म्हणजे एकच दुकान आहे इंदापूरच्या स्टँडमध्ये उसाचं तरी. भाऊ स्नॅप टाकण्यात, भाऊला स्नॅप टाकायला लागतो. स्नॅप बीपची आपल्याला आवड नाही. जरा मन मोकळे करा आज ब्लॉग शूट करतोय banjo व्यतिरिक्त, बरं वाटतंय. या तुम्ही पण जरा ज्यूस बीस प्यायला या. भेटूया आपण. तर वगैरे पिऊन झालाय. आज असं वाटतंय इंदापूर मन मोकळेपणाने शूट करतोय भावा.
आज आता इंदापूर दाखवण्यास
तर हा आज इंदापूर आता स्टँड मधून चाललो आमच्या मयूरच्या टपरीमध्ये जरा मयूर शेटला भेटायला. कसा पण असा तरी आपलाच आहे. ब्लॉग मध्ये त्याला पण आता बोलतो, भले पैसे दोन पैसे जास्त घेतो नकळत, पण आपलाच आहे.
बच्चन बघा काय द्याल, बच्चन बघा आता, बच्चन आहे का बच्चन
बच्चे लागायला बघतो आता आमच्या भावाचे.
तिचे
शेवटी काय असे मित्र प्रत्येकाच्या आयुष्यात असतात नाही, आपल्या पण आयुष्यात आहेत.
आता गेला गेला पहिलाच आवाज देणार.
पहिलाच भाव सगळं सगळं आताच बघा, आताच सांगतो. आणि पूर्ण लाईव्ह शूटिंग चालले बघा, डेमोच बघत जा तुम्ही आता, आवाज बिवाज बघा.
डेमो डेमो
आयुष्यात पाय बिया पडतोय बाबा, जाऊ द्या. बघा, बघत राहा बघत राहा बघत राहा.
बत्तीचा टाइम आहे, बत्तीचा टाइम आहे.
बत्तीचा टाइम आहे, बत्तीचा टाइम आहे, जाऊ द्या. बत्तीचा टाइम आहे, चांगली गोष्ट आहे.
ग्राउंडला काय मी
आता भावाला जातो जरा.
बक्षीस द्यायचे तुला शंभर रुपये. कुठं आहे नक्की सांग रे. तेव्हा पावरे. हा
बापरे देवा देवा देवा, पैसा पाणी आयुष्यात बराच पैसा पाणी होते बाबा.
भावाला पाहून नंतर मला
ब्लॉग मध्ये लाईव्ह करतोय मग पहिलाच
नावाचे आहे का
माझ्या माझ्या दोघा भावांना पाहू आणि मला
डायलॉग मारलात.
नाव आहे.
पाहू. प्रामाणिक मटण जा.
काय बोललो काय बोललो, किती पण असला तरी आपलाच आहे. भले दोन पैसे जास्त गेला आमच्याकडनं, पण आपलाच आहे. पण टायमाला उभा राहणारा माणूस आहे. हे बघ बाबा, ब्लॉग मध्ये म्हणतोय लाईव्ह, टायमाला उभा राहणारा माणूस आहे मयूर शेठ.
अरे दोन शब्द बोल काहीतरी.
दोन शब्द बोल जरा चांगले काहीतरी. इंदापूरच्या आणि आमच्या इंदापूरच्या स्टँड मधला फेमस बाबा टपरीवाला स्टँड हा आमचा स्टँड मयूर पान शॉप बाबा फेमस एकदम.
मयूर पान शॉप
आता काय दादा काय मोठा भाऊ येत नाही सध्या, तो कामात असताना. आमचे नरेश शेठ काय दिसत नाहीत आता, मयूर शेठ तरी दिसत आहेत. मयूर शेठ
टपरीत मयूरचे आंबे,
हा आई शपथ नाही रे भाई, वन साइड माणूस जरा किंग मेकर आहे भाऊ.
टपरीत मयूरचे आंबे.
बघ आज दाखवतोय, नेहमी बोलतोस माझ्यावर व्हिडिओ नाही व्हिडिओ नाही, माझा खास मित्र आता बनवतोय व्हिडिओ बाबा. बघ बोल आज काहीतरी चार शब्द बोल चांगले काहीतरी बोल.
काय बोल, चार शब्द बोल.
हे माझे दोघं जीवा भावाचे मित्र आहेत.
हा
इंदापूर किंग मेकर आपला गुरु देशमुख आणि आमचे कशेंचे आणि इंदापूरचे मास्टर आणि अं, रायगड जिल्हा, ठाणा जिल्हा आणि मुंबई मास्टर.
अरे नाही रे, मास्टर विस्टर काय नाही, आपले मित्र आहेत. आज इंदापूर बघत राहूया पूर्ण. आज इंदापूर शो. नरेश शेठ आहे कुठे बघत राहूया आता आपण पुढचा शूट कसा काय होतोय.
नाही घरात
चला, इंदापूरमध्ये ट्रॅफिक आहे. आम्ही निघालो आता मयूर शेठच्या इथून. कुणाल शेठ आले होते गाडी घेऊन. बरीच ट्रॅफिक आहे बरीच.
हा आणि फुल खतरनाक क्लायमेट. आता काय उडत नाही हो गाडी, तो बागून हॉर्न वाजवतो, बोला काय उडत नाही हो गाडी, तेवढंच राहिलंय. बघूया आता पुढचा प्रवास कसा काय होतोय. चला इकडेच ऑर्डर होती. चाललो आता घरी आपण, मस्त छान होऊया संडे स्पेशल बघूया. आलो आता आपण आपल्या घरी, कुणूच्या घरी आलो. आणि ते चार्ली बघू त्या बाहेर आले का नाही. नाही आज चार्ली अजून बाहेर नाही काढली आहे. जरा आराम बिराम करून आज दिवसाचा रुटीन घेतो. बघूया आज कुणू शेट कुठे काय जात आहेत, कुठे बाहेर. आज Sunday special
चार्लीचा sleeping time.
सगळे टेक दाखवू आपण आज.
हा सगळे टेक बघू आपण.
Sunday take, Sunday funday take.
Sunday take, Sunday funday take, Nashik बाजा झालं, सगळं काय झालं आता बघू आता स्लो स्लो.
सगळं.
चला नमस्कार मित्रांनो, कालच्या नंतर डायरेक्ट ऑर्डर नंतर झोपलो डायरेक्ट. आणि आज भाव आपल्याला घेऊन आलाय जेवायला, इंदापूरला जेवायला आलोय मी आणि कुणाल देशमुख आमचे. नमस्कार सर. तर आज जेवण वगैरे दुपारी मस्त ब्लॉग आज एंड करून टाकेल, कारण काय एवढं काय शूट करायला मिळत नाही, कारण गावी आराम करायला आलो. खरं सांगायचं ना थकतो खूप, तर मग झोपूनच जातो. कुठे असं बाहेर वगैरे गेलो तर पण ते पण शूट नाही करत. आज गावात गेलो पण शूट वगैरे काही केलं नाही. आता जेवू वगैरे आम्ही लोक, आपल्या इंदापूरमध्येच हॉटेल आहे रायगड, कुठला रे हा नवीन हॉटेल? रायगड दरबार. हा तिकडे असं बसलोय, जेवण वगैरे आम्ही लोक निघू डायरेक्ट. भेटूया आपण जेवण झाल्याच्या नंतर डायरेक्ट. आता कुणाला सोबत थोडा इंदापूरच्या स्टँडमधून मग एंड करू आपण ब्लॉगचा. चला बराच वेळ बसलोय, वेटिंग आहे थोडी. लाईट गेली की काय आहे, जाऊन आली. मस्त क्लायमेट. कुणाल शेट आमच्या कंटाळे, शेट कंटाळलात काय? वैतागलो वैतागलो. ऑर्डर का अजून आली नाही, बघू येईल आता काय. सबर का फल मिठा होत आहे, पण क्लायमेट बघ बाकी भूक जास्तच लागली.
भूक जास्त लागली, भूक जास्त लागली.
तर कालपासून भूक जास्तच लागले. बोलो काल शूट केलं, शूट केलं, कसला शूट शूट खरंच नाही केलं. एक बी फ्रँकली जर माझ्या शब्दात मी सांगायचं म्हटलं तर आपण कधी खोटं नाही बोललो म्हणून, पण मी जरा पार्टीला बसलो होतो, तर मग काल शूटच नाही केली मग मी काय. मी जे आहे ते खरं सांगायचं म्हटलं तर आज आलो जरा उठलो, गावा गावामध्ये वगैरे गेलो थोडं, आपलं घरचं गावचं काम वगैरे चालू आहे तर. सो आलो आता भावासोबत परत. बघूया आता पुढचा शूट काय. आता जाऊन वगैरे आता झोपायचं. आज काय सोमवार आहे, आज काय आज पिण्याचा वार नाही, आज फक्त व्हेज खायचा वार आहे, तसं मी व्हेजच जास्त खातो. तर भेटूया. नाही खरं सांगितलेलं बरं बाबा, नाही तर पब्लिक काय ना काय लगेच सामान्य कॉमन माणूस आहे बाबा मी, नाही तर बोलत बसेल पब्लिक. सो भेटूया आपण आता जेवण वगैरे, जरा जेवण येते, थोडं लेट झालंय, भेटूया आपण. जेवण आलंय, पनीर मसाला मागवलाय, रोटी वगैरे मागवले. आजचा लंच आपल्या भावासोबतच करतोय. भाव जरा स्नॅप बिप टाकतोय परत ब्लॉगमध्ये. त्याशी उसाचा रस पिताना पण तुम्ही बघितला असणार, बघणार बघाल बघाल तुम्ही ब्लॉगमध्ये शूट असेल ते. आता जेवण वगैरे आपण भेटूया डायरेक्ट थोड्या वेळानेच. चला फायनली जेवण झालंय. भावाला बोललो गाडी चालव जरा, बोललो येताना मी चालवली होती. स्वतः ब्लॉग एंड करायची वेळ आली, जास्त काही जेवलो नाही, दुपारा जेवण नाही जात, एवढी गरमी आहे सध्या. हा भावा क्लायमेट चेंज होतोय, मध्येच आभाट येतोय, मध्येच आता कड परत कडक ऊन आलंय.
बरीच गरमी आहे. सो चला भेटूया आता, निघतोय घराकडे. घरी गेल्यावर ब्लॉग वगैरे एंड करू जरा. आता इंदापूरचं मार्केट वगैरे भेटेल आपल्याला, बघूया जरा मार्केट वगैरे. भाऊजी भेटले तर भाऊजींना पण भेटू जरा, बघूया. चला चाललोय आता घराकडे आपण. आलो आता इंदापूरमध्ये पण आलोय, काय बाजू मागेच भाई शंभर मीटरवरच आपण जेवायला होतो इंदापूरच्या इकडे. प्रॉपर आलो आता इंदापूरमध्ये. हे बघा इंदापूर बस स्टॉप. मयूर दिसेल, मयूर दिसेल पण लय चावटगिरी करेल, नको. भाऊजी आहेत काय? भाऊजी होते, जाऊ दे, भाऊजी पण होते आपले. सो चला भेटूया आपण, बघूया पुढचा प्रवास कसा काय होतोय ते घरी. अशा प्रकारे आम्ही आलो आता आमच्या घरी. हे आमच्या कुणाल सरांचं घर. आतमध्ये भारी बनवलंय, दरवाजा असा मुद्दाम ठेवलाय. आतमध्ये अजून तुम्ही बघितलंच नाही, लास्ट टाइम काम चालू होतं, सरांनी बरीच मेहनत केली आहे. सो पोचलो. चार्ली वगैरे आपला जो डॉगी आहे तो पण आतमध्येच आहे. सो काही विषय नाही. अं, झाला आता, संपला आता. आता ब्लॉग एंड करताना गावी असला की काही अशी रील्स बनवतो मी, पण ब्लॉगची एंड नाही अशी वाईट करायची, कारण इकडे मी खुश असतो. म्हणून या ब्लॉगचं नावच येणार आहे एक हसरा ब्लॉग माझ्या आयुष्यातला. जे काय आनंदाचे क्षण आहेत थोडेफार ते मी शूट केले त्याच्यामध्ये, गाण्याचं सरण असो किंवा थोडाफार घालवलेला एक नाशिक ढोल वगैरे. सो भेटूया आपण. मला असंच पुन्हा तुम्ही सारखा म्हणजे तुमचा प्रतिसाद आणि प्रेम असंच असू द्या. चला.